त्याचे नाव आहे बड्डे आहे भावाचा. हे ढोल ताश शाळेचा ढोल 100 ठेक्यात लावायचा. ढोल ताश शाळेचा ढोल 100 ठेक्यात लावायचा. अरे बड्डे आहे भावाचा आणि जल्लोष साऱ्या शाळेचा. बड्डे आहे भावाचा आणि जल्लोष साऱ्या शाळेचा. भावाच्या बड्डेला अभ्यास जोरानं करायचा. भावाच्या बड्डेला अभ्यास जोरानं करायचा. वाकड तिकड वाचून अभ्यास जोरानं करायचा. वाकड तिकड वाचून अभ्यास जोरानं करायचा. वर्षभर वाट लावून आस बघते या दिवसाचा. वर्षभर आस लावून वाट बघते या दिवसाचा. अरे बड्डे आहे भावाचा आणि जल्लोष साऱ्या शाळेचा. बड्डे आहे भावाचा आणि जल्लोष साऱ्या शाळेचा. हे भरभराट, हे भरभराट परीक्षाच्या शुभेच्छा या देणार. हे भरभराट परीक्षाच्या शुभेच्छा या देणार. चांगल्या चांगल्या शुभेच्छा या तुला येणार. चांगल्या चांगल्या शुभेच्छा या तुला येणार. हे होऊन डॉक्टर इंजिनियर, हे होऊन डॉक्टर पोलीस जिल्ह्याला हे दावायचं. हे होऊन डॉक्टर इंजिनियर जिल्ह्याला हे दावायचं. अरे बड्डे आहे भावाचा आणि जल्लोष साऱ्या शाळेचा. बड्डे आहे भावाचा आणि जल्लोष साऱ्या शाळेचा.
जोरदार.